माजी जिल्हा परिषद सदस्य पालघर, एक उगवता युवा नेतृत्व, युवा उद्योजक अशा अनेक भूमिका आपण पार पाडत असतात. सन्माननीय शशिकांत दादा पाटील, मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो आजच्या या ग्रामस्थ मंडळ चिखले आयोजित या कुस्ती स्पर्धांमध्ये.
चला, पुढील कुस्ती चला लागेल.
मनपूर्वक धन्यवाद.
ज्यांची नावं पुकारलेली आहेत, त्यांच्या कुस्त्या जमलेल्या आहेत, त्यांनी एका पाठी.
ग्रामपंचायत कुडूस, सन्माननीय सन्माननीय संतोषजी चौधरी या सर. मी उदय पाटील आपणास विनंती करतो, आपण सन्माननीय संतोषजी चौधरी, माजी सदस्य ग्रामपंचायत कुडूस, आपण अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. जरा फोटो घ्या. मनपूर्वक मनपूर्वक आपले स्वागत करतो. ग्रामस्थ मंडळ चिखले आयोजित या कुस्ती स्पर्धा, हजारोच्या संख्येनं या ठिकाणी ही सारी मंडळी सातत्यानं या चिखलेगावच्या आखाड्यामध्ये येत असते. या गावावर आणि या कुस्तीवर, या आखाड्यावर ज्यांचं प्रेम आहे, अशा सगळ्यांच्या साक्षीनं आम्ही आपला सत्कार, सन्मान, स्वागत या ठिकाणी करतोय. दरम्यान या ठिकाणी उपस्थित सन्माननीय दिलीपजी बिबरा, माजी सरपंच वसुरी, या ठिकाणी उपस्थित आहेत. मी जतीन पाटील आपणास विनंती करतो.
अप्रतिम कुस्तीचं प्रदर्शन. विजय मल्ल तसे पराभूत मल्ल दोघांनी इकडे या. विजय आणि पराभूत मल्ल दोघे इकडे या.
दिलीपजी बिबरा. दरम्यान उपस्थित सन्माननीय विकासजी चौधरी, सामाजिक कार्यकर्ते कुडूस, मी अजित पाटील आपणास विनंती करतो. ग्रामस्थ मंडळ चिखले.
शिवदास दिघा मोखाडा, आदित्य मेढा इंदगाव, दोन्ही मल्ल मैदानात या. तसेच यश दळवी नांदिटणे, दिलीप रांजणा जव्हार, चला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सन्माननीय विकासजी चौधरी, सामाजिक कार्यकर्ते कुडूस, आपण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालात. मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर उपस्थित सन्माननीय गणेशजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते चिंचघर, या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आपलंही स्वागत. मी रामदास रामचंद्र देवराम पाटील आपणास विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करायचा आहे. गणेशजी पाटील, सामाजिक कार्यकर्ते चिंचघर, कुडूस परिसरातील एक युवा नेतृत्व, आमचे मित्र आणि सतत वेगवेगळ्या उपक्रमामध्ये कार्यरत असणारे असे गणेशजी पाटील.
ज्यांच्या कुस्त्या जमलेल्या आहेत, त्यांनी मैदानामध्ये यायचे. आपले प्रतिस्पर्धी मल्ल आपली वाट पाहत आहेत. चला, शिवदास दिघा मोखाडा, आदित्य मेढा इंदगाव.
मनपूर्वक धन्यवाद.
यश दळवी नांदिटणे, दिलीप राजराज जव्हार.
सन्माननीय डॉक्टर गिरीश भोईर पडघा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी डॉक्टर गिरीश भोईर यांचंही स्वागत, सन्मान, सत्कार या ठिकाणी करतोय. मी हरीश भाऊ आपणास विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा स्वागत, सन्मान, सत्कार करायचा आहे. सन्माननीय डॉक्टर गिरीश भोईर पडघा, पडघा या ठिकाणाहून केवळ या गावावर आणि या कुस्तीवर मला वाटते प्रेम आहे आणि कुस्तीवरील प्रेमापोटी इतक्या दूरवरून आमच्या वाडा भिवंडी अशा सुंदर रस्त्याचा प्रवास करून आपण इथपर्यंत येऊन पोहोचलात. मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. ग्रामस्थ मंडळ आपले शतश आभारी आहे. त्याचबरोबर या सर्व कार्यक्रमांसाठी, अंतिम कुस्त्यांसाठी आम्हाला सन्मान चिन्ह प्रदान करणारे, सन्मान चिन्ह या ठिकाणी देणारे आमच्या गावचे ग्रामस्थ आणि एक आदर्श आरोग्य दूत, आरोग्य सेवक म्हणून जे कार्यरत आहेत असे सन्माननीय आमचे बंधू सन्माननीय सुनीलजी जाधव साहेब यांचाही स्वागत सत्कार सन्मान करायचा आहे. मी सुनील भाऊंना विनंती करतो, आपण क्रीडा मंचावर यायचं आहे. सन्माननीय सुनीलजी जाधव, आपले दिवंगत पुत्र आणि या गावातील एक चांगला तरुण, दुर्दैवानं ज्याचा या ठिकाणी अतिशय हृदयाला चटका लावून देऊन या गावाला सोडून जाण्याचा त्या ठिकाणी दैवाने त्याच्यावर आणलं आणि त्याच्या स्मरणार्थ आम्हाला सुमित सुनील जाधव याच्या स्मरणार्थ सुनील जाधव यांच्याकडनं
यश दळवी नांदिटणे शेवटचा पुकार.
आकर्षक अशा ट्रॉफीज या ठिकाणी मिळालेल्या आहेत. मी डॉक्टर गिरीजी चौधरी साहेब आपणास विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते आमचे बंधू सन्माननीय सुनीलजी जाधव साहेब यांचा स्वागत सत्कार सन्मान करायचा आहे. डॉक्टर गिरीजी चौधरी, ग्रामपंचायत कुडूसचे माजी उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभ हस्ते सुनील जाधव आमचे बंधू यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. मनपूर्वक धन्यवाद. या कुस्तीनंतर आपण आपल्या सत्कार समारंभाकडे वळणार आहोत. मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे या वाडा तालुक्यात अनेक हिरे आहेत आणि खरं म्हणजे हिरा हा सागराच्या पोटामध्ये असतो, तो दिसत नाही, परंतु जेव्हा तो बाहेर येतो त्याच्याकडे नीट पाहिलं तर त्याची चमक ही एक आगळी आणि वेगळी असते आणि ही चमकच आपल्याला सगळ्यांना आकर्षित करत असते. अशी वाडा तालुक्यातील 8 रत्न आम्ही आजच्या या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आणि कामगार दिनाच्या औचित्यावर या ठिकाणी अशा गुणीजनांचा सन्मान करणार आहोत.
धन्यवाद.
सन्माननीय माधवजी चौधरी दिनकरपाडा, आपणास विनंती असेल आपण या क्रीडा मंचावर यायचं आहे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पांडुरंग पाटील यांचाही स्वागत सन्मान सत्कार या ठिकाणी मी जाऊ काका आपणास विनंती करतो, त्यांचा स्वागत सन्मान सत्कार करायचा आहे. सन्माननीय पांडुरंग पाटील. मी मेघराज भगवान पाटील आपणास विनंती करतो, आपण जरा क्रीडा मंचाकडे यायचंय. चंद्रकांत शांताराम पाटील आपणास विनंती असेल आपण क्रीडा मंचाकडे यायचंय. चंद्रकांत शांताराम पाटील.
आपल्या खुपरी परिसरामध्ये, या नेरोली विभागामध्ये एक
अवी बोगाडे मेंढ्याचा पाडा, मोतीराम गोविंद चांबले पाडा मैदानामध्ये उतरायचंय. तसेच नरेश गोविंद मोखाडा जनार्दन खांडेकर पडघा कुस्ती मैदानामध्ये चालू आहे.
चंद्रकांत पाटील, चंद्रकांत शांताराम पाटील क्रीडा मंचाकडे यायचंय. रोहित, हे दे माझ्याकडे त्यांना वाचायला. कुडूस परिसर, आपला खुपरी परिसर, अगदी नेरोली वाडा तालुका आणि या सर्व आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये एक आदर्श वैद्यकीय सुविधा देणारे
रसिक माले मोखाडा, आदित्य मेढा इंदगाव, अवी बोगाडे मेंढ्याचा पाडा, मोतीराम गोविंद चांबले पाडा, दोन्ही गोष्टी लावून घ्या.
वाचायला लावलं ना का रेकॉर्ड?
महिला कृपया.